हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Ease. ईजचा मराठीत अर्थ अवघडपणाचा अभाव, सहजता, सुलभता, सौकर्य, सुखसोयी, विश्रांती, समाधान, दुःख, चिंता, त्रास इत्यादीपासून मुक्तता, स्वास्थ्य, दुःख कमी करणे, चिंता दूर करणे, सुखावह करणे, एखाद्यास काळजीपूर्वक हलवणे होत आहे. ईजला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Maharashtra has improved in ease of doing business rank. दुसरा वाक्य आहे, I will help if it will ease her job. तिसरा वाक्य आहे, The old couple lived a life of ease. चौथा वाक्य आहे, He passed the exam with ease.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.